ताई, ज्या प्रकारे जनसंवाद यात्रा काढल्या जातात त्या माध्यमातून जनतेला आपण भेटतो, त्यांच्या प्रश्न जे ते समजून घेतो. मात्र यामध्ये कुठेतरी आता जो लोकसभेमध्ये पराभव झाला होता तो कुठेतरी भरून काढण्यासाठी हा प्रयत्न आहे.
नाही, एक तर एका निवडणुकीच्या निकालाच्या मर्यादित कुठलीही भूमिका त्या ठिकाणी असू शकत नाही, कारण प्रत्येक निवडणूक आपापल्या पद्धतीनं वेगवेगळे मुद्दे घेऊन लढवली जात असते. वेगवेगळे मुद्दे आणि वेगवेगळ्या त्यावेळेसच्या परिस्थितीनुसार मतदार बंधू भगिनी मतदान करत असतात. महाराष्ट्राच्या जनतेने किंवा महाराष्ट्राने किंवा आपल्या देशातल्या इतर राज्यांनी सुद्धा अशी अनेक उदाहरणं बघितलेली आहेत की आधीच्या निवडणुकींमध्ये जे होतात त्याचे पडसाद बऱ्याचशा वेळेला पुढच्या निवडणुकीमध्ये उमटत नाहीत. म्हणजे अगदी 99 पासूनचं उदाहरण जर सांगितलं तर केंद्रामध्ये वेगळ्या पद्धतीचं सरकार आणि खाली महाराष्ट्रामध्ये सरकार निवडत असताना निश्चितपणाने लोकांनी त्यामध्ये एक वेगवेगळ्या पद्धतीचे कौलसुद्धा दिलेले आहेत. त्यामुळे महायुतीचं जे हे सरकार आहे, लोकसभेला कदाचित अपेक्षित असं यश मिळालं नसेल, याचा अर्थ असा नाही की आम्हाला विधानसभेला तशाच पद्धतीनं काहीतरी रीघ ओढली जाणार आहे. मला खात्री आहे ज्या पद्धतीनं प्रतिसाद मिळतोय, महायुतीच्या सरकारने जे गेल्या 2-2.5 वर्षाच्या कालावधीमध्ये जी कामगिरी केलेली आहे त्याची चांगल्या पद्धतीची सकारात्मक पोचपावती ही महाराष्ट्राच्या जनतेकडून निश्चितपणाने मिळेल. ते प्रतिनिधित्व करत असतात, त्यावेळेला त्यांच्या माध्यमातून राबवल्या गेलेल्या योजना असतील, महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून राबवल्या जाणार असलेल्या योजना असतील, याबद्दल संवाद साधण्याच्या दृष्टिकोनातून हा निश्चितपणाने जनसन्मान संवाद आयोजित करण्यात आलेला आहे. आम्हाला जेव्हापासून आदरणीय दादांनी बजेट सादर केलेलं आहे, एक वेगळ्या पद्धतीची उत्सुकता ही महाराष्ट्राच्या जनतेमध्ये सुद्धा जाणवत आहे. खासकर ज्या महाराष्ट्रातल्या माता भगिनी आहेत यांच्यासाठी ज्या योजना आणलेल्या आहेत त्याला उदंड असा प्रतिसाद मिळत आहे आणि म्हणून त्यांच्यासोबत संवाद साधण्याच्या दृष्टिकोनातून आणखीन काही त्यांच्या सूचना असतील, आणखीन काही त्यांच्या अडीअडचणी असतील, ह्या सुद्धा त्यांनी मनमोकळ्या पद्धतीनं महाराष्ट्र सरकारमध्ये प्रतिनिधित्व करत असणाऱ्या एका घटकासोबत त्यांनी साधाव्यात या दृष्टिकोनातून ही यात्रा घोषित केलेली आहे. आम्ही मधल्या कालावधीमध्ये सुद्धा दादांसोबत अहमदनगर जिल्ह्याचा, अहिल्यानगर जिल्ह्याचा दौरा केला आणि त्याच्यामध्ये जो संवाद माझ्या अंगणवाडी सेविका असतील, मदतनीस असतील, वेगवेगळे महिला बचत गटांचे प्रतिनिधी असतील यांनी साधला, तो निश्चितपणाने आम्हाला प्रोत्साहन देणारा होता आणि त्यातून कुठं ना कुठंतरी त्याचं एक कंटिन्युएशन फक्त तो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेपर्यंत सीमित नसून मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना असेल, युवा प्रशिक्षण योजना असेल, कृषी विभागाअंतर्गत काही अतिशय महत्त्वाकांक्षी योजना राबवण्यात येत आहेत. त्यामुळे या सर्व संदर्भामध्ये वेगवेगळ्या घटकांसोबत जनसंवाद हा आदरणीय दादांचा आणि पक्षातील सर्व प्रमुख नेते मंडळींचा होणार आहे.
शेवटचा प्रश्न आहे ताई, ज्या प्रकारे आपण पाहतो UPSC आणि MPSCचे विद्यार्थी आहेत ते कुठेतरी दिल्लीमध्ये शिकायला जातात, मात्र त्यांना शिक्षणाचं लोड आल्यानंतर ते आत्महत्या करताना पाहायला मिळते. नुकताच महाराष्ट्रातली एक महिलेने दिल्लीमध्ये आत्महत्या केली होती.
तर ही एक बाब अतिशय दुर्दैवी आहे. MPSC UPSCच्या परीक्षेमध्ये त्याची तयारी करणं हे निश्चितपणाने किती अवघड बाब आहे ही सगळ्यांनीच त्यानिमित्ताने पाहिलेली आहे. त्या फक्त विद्यार्थ्याचेच नव्हे तर त्याच्या संपूर्ण कुटुंबाचे परिश्रम त्याच्यामध्ये लागलेले असतात. पण अशी अनेक विद्यार्थी विद्यार्थिनी असतात जे MPSC आणि UPSCच्या एक्झाम्सला सामोरं जात असतात. प्रत्येकालाच काही 100% त्याच्यामध्ये यश मिळतं असं नाही. काही अटेम्प्ट्स असतात, पहिल्या अटेम्प्टमध्ये नाही झालं तर दुसऱ्या किंवा तिसऱ्या अटेम्प्टची सुद्धा त्यानिमित्ताने मुभा असते. पण आपलं आयुष्य संपवून घेणं एखाद्या गोष्टीसाठी हे निश्चितपणाने दुर्दैवी आहे. आणि आम्ही सुद्धा शासनाचा एक घटक म्हणून प्रयत्न करत असतो की फक्त MPSC UPSC नाही तर वेगवेगळ्या क्षेत्रांच्या परीक्षांमध्ये जे विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी त्या ठिकाणी उत्तीर्ण होत असतात किंवा दुर्दैवाने उत्तीर्ण नाही होत त्यांच्यासोबत संवाद साधून त्यांचे वेगवेगळे प्रश्न त्या निमित्ताने मार्गी लावणं हा एक साधारणपणे प्रयत्न हा आमचाही त्या निमित्ताने असतो.